शासन shikshan vibhag, माध्यमिक, जिल्हा परिषद बीड. प्रति मुख्याध्यापक, प्राचार्य, सर्व मान्यता प्राप्त शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, तालुका अंबाजोगाई व केज, जिल्हा बीड. विषय: Drafting and randomization of polling personnel for election related duties during conduct of assembly election regarding. संदर्भ या ठिकाणी 9/9/2024 रोजीचं विधानसभा मतदारसंघ यांच्या संदर्भातील मतदार नोंदणी अधिकारी यांचं एक पत्र. आता या पत्रामध्ये नेमकी काय म्हणण्यात आलेलं आहे, तर उपरोक्त संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की, आता हे कोणाला कळवण्यात आलेलं आहे, तर <clears throat> Ambajogai, Kaij, जिल्हा बीड, या बीड जिल्ह्यातील तालुका अंबाजोगाई व केज या तालुक्यातील सर्व मुख्याध्यापक आणि प्राचार्यांना, मान्यताप्राप्त सर्व शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या सर्व प्राचार्य आणि मुख्याध्यापकांना हे पत्र आहे. ते हे पत्रामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे का, अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की विधानसभा निवडणूक 2024साठी खाजगी माध्यम विद्यालय महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची सेवा अधिगृहीत करणे बाबत माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी आदेशित केलेले आहे. परंतु अंबाजोगाई व केज या तालुक्यातील खाजगी माध्यमाच्या शाळा महाविद्यालय कर्मचाऱ्यांची निवडणूक विषयाची माहिती ऑनलाईन भरण्यास टाळाटाळ करीत आहेत, असे संदर्भीय पत्रान्वये कळविले आहे. तसेच विद्यालय महाविद्यालय यांनी निवडणूक माहिती ऑनलाईन केल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय वेतन देयके स्वीकारू नये, अशी विनंती केलेली आहे. सदरील पत्राच्या अनुषंगाने अंबाजोगाई व केज तालुक्यातील खाजगी माध्यमाच्या शाळा महाविद्यालयांनी कर्मचाऱ्यांनी निवडणूक विषयाची माहिती ऑनलाईन भरून प्रमाणपत्र प्राप्त करून सप्टेंबरच्या वेतन देयकासोबत सादर करावे. नागनाथ शिंदे, शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद बीड, असं यांचं एक पत्र आहे. आणि आणखी त्याच्यासोबत जे मुख्य पत्र आपल्याला पाहायला मिळतंय, तर मुख्य पत्र आहे दिनांक 9/9/2024 रोजीचं, महाराष्ट्र शासन, तहसीलदार तथा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी यांचे कार्यालय केज यांच्याकडून हे पत्र आहे 9/9/2024 रोजीचं. प्रति माननीय शिक्षणाधिकारी, माननीय जिल्हा परिषद बीड, हे एक आणखी सोबतचं पत्र आहे. याच्यामध्ये विषय देण्यात आलेला आहे Drafting and randomization of polling personnel for election related duties during conduct of assembly election regarding. संदर्भ देण्यात आलेला आहे माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांचे कार्यालयीन पत्र.
दिनांक 8/8/2024. महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सविनय सादर करण्यात येते की विधानसभा निवडणूक 2024साठी खाजगी माध्यमिक विद्यालय महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची सेवा अधिग्रहित करण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी आदेशित केलेले आहे. परंतु या तालुक्यातील खाजगी माध्यमाच्या शाळा महाविद्यालय कर्मचाऱ्यांची निवडणूक विषयाची माहिती ऑनलाईन भरण्यास टाळाटाळ करीत आहेत. तरी संबंधित खाजगी माध्यमाच्या शाळांना महाविद्यालयांना आपले स्तरावरून माहिती भरण्याबाबत आदेशित करण्यात यावे व सदर विद्यालय महाविद्यालय यांना निवडणूक माहिती ऑनलाईन केल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय वेतन देयक स्वीकारू नये ही विनंती करिता माहितीस्तव सविनय सादर. सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी, केज अ जा विधानसभा मतदारसंघ. सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी यांच्यामार्फत हे पत्र निर्गमित झालेलं आहे.